हा, इकडे बस.
प्रत्येक ठिकाणी आता पत्रव्यवहार करत आहोत. तसंच आमदारांना बी पत्रव्यवहार केला आहे आणि खासदारांना पण केलेला आहे. आता जिल्हाधिकारी मॅडम यांना पण केलेला आहे. आता सध्या आमच्या पातळीवर बरेच बेरोजगार लोक आहेत. काही ठिकाणी ते बरे 3400 जिल्हे हे 3400 लोक आहेत, त्यांना काम नियमित मिळावे एवढीच आमची अपेक्षा आहे. म्हणजे जेणेकरून कोण बेरोजगार राहणार नाही इथं आणि त्यांच्या हाताला काम मिळेल एवढीच इच्छा आहे आमची.
झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे असेल.
नाही, तुम्ही बी चेंज करून बोला.
बरं, या इकडे.
नंतर हे बोलतो.
हा,
तुम्ही बोला.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली पत्रिका दिली होती की आपल्याकडे कुठलीही यंत्रणा अशी ऑडिट करणारी नाही, तरी हे महाराष्ट्रभर जे 3400 लोक बेरोजगार आहेत यांच्याकडे तात्काळ लक्ष देऊन यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी विनंती आमच्या साधन व्यक्तीच्या वतीने करण्यात येत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्या हाताला काम भेटावे एवढी मागणी फडणवीस साहेबाकडे आमची आहे.